Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सोने खरेदी करण्याचा मोह अनेकींना असतो, कारण सोन्याची दागिने घालायला प्रत्येकीलाच आवडतात. सोन्याच्या कानातल्यांमध्ये भरपूर प्रकार आहेत. हँगिंग, स्टड, टॉप्स, झुमका अशा सोन्याच्या कानातल्यांचा सध्या खूप ट्रेंड आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या झुमका कानातल्यांच्या नवीन आणि आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. ट्रॅडिशनल, मॉडर्न, फॅन्सी अशा सर्वच डिझाईनच्या इयरिंग्स मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या झुमक्यांच्या डिझाईन्स या सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग आहेत. या अशा डिझाईनच्या झुमका तुमच्यावर मॉडर्न आणि ट्रेंडी दिसतील. अशा मीनाकारी पॅटर्नच्या झुमकाही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. यामध्ये पिकॉक डिझाईनच्या अशा झुमका इयरिंग्स खूप सुंदर वाटतात. नाजूक ते हेवी वेटमध्ये तुम्ही या इयरिंग्स बनवून घेऊ शकता. अगदी डेली यूजसाठी 2 ग्रॅमपासून खास प्रसंगी घालण्यासाठी 10 ते 12 ग्रॅममध्ये तुम्ही डिझायनर झुमका बनवून घेऊ शकता. हँगिंग ड्रॉपलेट पॅटर्नच्या अशा झुमका सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, खूप स्टायलिश दिसतात. ड्रेसवर, साडीवर अशा झुमका इयरिंग्स सर्रास वापरल्या जातात. सध्या सुईधागा पॅटर्नमध्ये त्या हँगिंगला खाली झुमका लावून घेतात. टेम्पल डिझाईनच्या झुमका देखील सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. कोणत्याही एथनिक आउटफिटसोबत अशा Temple jhumka earring खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला झुमका इयरिंग्समध्ये पारंपरिक डिझाईनऐवजी सध्याची लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन बनवून घ्यायची असेल तर अशा टेम्पल डिझाईनच्या झुमका इयरिंग्स तुम्ही नक्की ट्राय करा. या व्हिडिओमध्ये मी खूप सुंदर सुंदर लाईट वेट ते हेवी वेटच्या इयरिंग्स डिझाईन शेअर केले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या बजेटनुसार अशा डिझाईनच्या इयरिंग्स बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळच्या ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन सेम डिझाईनचे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि वेगवेगळ्या शेपच्या झुमक्यांमध्ये भरपूर नवनवीन कलेक्शन सध्या झुमका इयरिंग्समध्ये आपल्याला पाहायला मिळते. नेहमीच्या टिपिकल डिझाईनच्या झुमक्या डिझाईन्स बनवून घेण्यापेक्षा तुम्ही अशा लेटेस्ट आणि फॅन्सी डिझाईनच्या इयरिंग्स बनवून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.